कर्करोगापासून वाचण्यासाठी महिलांनी वेळीच तपासणी करून घ्यावी, असं आवाहन डॉ.अवधूत डांगे यांनी केलं आहे.
पूर्वी तुरळक प्रमाणात असणारा कर्करोग आता घराघरापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळं विशेषतः स्तनाच्या कर्करोगांपासून वाचण्याकरता महिलांनी तज्ज्ञांकडून वेळीच तपासणी करून घ्यावी, असं प्रतिपादन डॉक्टर अवधूत डांगे यांनी केलं. दरम्यान विशाखा महिला लोकसंचलित साधन केंद्र, भाई छन्नूसिंग चंदेले अभ्यास केंद्र, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्यातर्फे महिला दिनानिमित्त महिलांना उद्योग प्रशिक्षण मार्गदर्शन, आरोग्यविषयक आणि कायदेविषयक मार्गदर्शन अंतरोळीकर नगरातील प्रगती लॉन इथं करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्योजक कुमार करजगी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश वासुदेव, उद्योग आघाडीच्या श्रद्धा कंडुडे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या मुख्य लोक अभिरक्षक तथा न्यायरक्षक स्नेहल राऊत, डॉक्टर अवधूत डांगे, नलिनी चंदेले, प्रतीक्षा चव्हाण, वंदना भिसे, महेश धनवाणी, नंदा कांगरे, कविता पाचंगे, शशिकला ढंगापुरे, ॲडव्होकेट संतोषी गुंडे आदी उपस्थित होते. दरम्यान बदलता आहार, बदलती जीवनशैली आणि वातावरणात होणारे बदल यामुळे कर्करोगाचं प्रमाण वाढत आहे. 10पैकी एका महिलेला कर्करोग असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान कर्करोगाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात उपचार केले तर कर्करोग 100% बरा होतो. याकरता महिलांनी स्वतःकरता वेळ द्यावा, कर्करोगावर उपचारासाठी असलेल्या शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, वजन वाढू न देणं, नियमित व्यायाम करणं अशी पथ्य पाळल्यास कर्करोगाची शक्यता कमी होते, असं डांगे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केलं. दरम्यान कुटुंबाची जबाबदारी महिलेवर असल्यानं महिलांनी कायदा विषयात जागृत असणं गरजेचं असल्याचं मत स्नेहल राऊत यांनी यावेळी व्यक्त केलं. महिलांनी उद्योग क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करावी, आगामी काळात महिलांना उद्योगाचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं कंडुडे यांनी याप्रसंगी सांगितलं. यावेळी उद्योजक कुमार करजगी, सुधीर खरटमल यांनीही आपलं मार्गदर्शन केलं. माजी महापौर आणि संयोजिका नलिनी चंदेले यांनी प्रास्ताविक तर पल्लवी माने यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केलं.